राज्यस्तरीय गौरव सोहळा भव्यदिव्य, श्री दत्त दिव्यांग व निराधार सेवाभावी संस्थेचा उपक्रम कौतुकास्पद. श्री दत्त दिव्यांग व निराधार सेवाभावी संस्था टाकवडे यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा अत्यंत भव्य, प्रेरणादायी आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. दिव्यांग बांधवांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील व त्यांच्या संचालकांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विजय गलगले, कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन पाटील, संतोष पाटील, प्रशांत गुरव सर, दिगंबर मनसेकर, विशाल कांबळे, संजय कांबळे सर आणि अशोक पाटील सर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शान आणखी वाढली. संस्थेचे अध्यक्ष, संचालक, पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सोहळ्यादरम्यान एका दिव्यांग लाभार्थ्यास व्हीलचेअरचं वितरण करण्यात आलं, तर दिव्यांग क्षेत्रात उल्लेखनीय व प्रेरणादायी कार्य करणाऱ्या 27 प्रतिभावान दिव्यांग व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा गौरव मिळाल्यानंतर विजेत्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि प्रेरणेची चमक पाहायला मिळाली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील म्हणाले, दिव्यांग बांधवांनी केलेल्या कार्यातील समर्पण व जिद्दीचे हे कौतुक आहे. त्यांच्या कार्याला दिशा, प्रेरणा आणि उभारी देण्यासाठी आमच्या संस्थेची ही आपुलकीची थाप आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन पाटील यांनी भावनिक शब्दात प्रतिक्रिया व्यक्त केली. दिव्यांगांच्या सेवेसाठी माझी गरज पडली तर मी सदैव अथक परिश्रम घेण्यास तयार आहे. त्यांच्या प्रगतीसाठी जे काही आवश्यक आहे ते करण्याची माझी पूर्ण तयारी आहे. प्रशांत गुरव सर यांनीही दिव्यांगांच्या कार्यात सहभागी होत राहण्याची व शक्य ती सर्व मदत करण्याची हमी दिली. प्रमुख पाहुणे विजय गलगले यांनी संस्थेच्या कार्याचा गौरव करताना सांगितलं की दिव्यांग बांधवांच्या साठी आपलं हे कार्य खऱ्या अर्थानं समाजातील प्रेरणादायी काम आहे. पुढील काळातही माझ्या हातून जे काही मदत होईल ते करण्याचं मी मनपूर्वक आश्वासन देतो. कार्यक्रमाच्या अखेरीस संस्थेचे संचालक BS Patil sir यांनी उपस्थित मान्यवरांचे, शुभेच्छुकांचे आणि सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. हा राज्यस्तरीय गौरव सोहळा दिव्यांग कार्याला नवी ऊर्जा, नवा आत्मविश्वास आणि नव्या आशेची दिशा देणारा ठरला. समाजातील दिव्यांग बांधवांची जिद्द, क्षमता आणि कर्तृत्व अधोरेखित करण्याचा हा उपक्रम अनेकांच्या हृदयात कायमची छाप सोडून गेला.